तर बघा काय जाहिरात आहे. पवित्र प्रणालीद्वारे भरती जाहिरात टप्पा 2, लोकशिक्षण मंडळ देवडी, जिल्हा वर्धा. लोकशिक्षण मंडळ वरळीद्वारा संचालित जनता माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय देवडी, जिल्हा वर्धामध्ये खालील नमूद केलेल्या शिक्षणसेवक अनुदानित व शिक्षक अंशतः अनुदानित पदासाठी आवश्यक शैक्षणिक व्यावसायिक अर्हता धारण करत असलेल्या पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. बघा, आता मराठी माध्यम आहे. पद आहे ग्रॅज्युएट टीचर 6 ते 8साठी आणि विषय लँग्वेज इंग्लिश. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट, आवश्यक व्यावसायिक पात्रता डिप्लोमा ग्रॅज्युएट आणि TET, CTET दोन्ही आवश्यक आहे. एकूण पदात दोन. नंतर मराठी माध्यम ग्रॅज्युएट टीचर 6 ते 8 याच्यासाठी सायन्ससाठी जागा आहे. शिकवण्याचं माध्यम मराठी, आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, व्यावसायिक पात्रता डिप्लोमा, TET paper 2 math science, CTET paper 2 math science आणि एक जागा आहे. नंतर ग्रॅज्युएट टीचर 9 ते 10 याच्यासाठी लँग्वेज इंग्लिशसाठी शैक्षणिक पात्रता आहे ग्रॅज्युएशन, व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन, एक जागा. नंतर हायर सेकंडरीसाठी इकॉनॉमिक्ससाठी पोस्ट ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशन, एक जागा. हायर सेकंडरी टीचरसाठी आहे, फिजिक्ससाठी आहे, इंग्लिश माध्यम, पोस्ट ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशन, एक जागा. अशा टोटल जागा आहे सहा. आणि मानधन म्हटलं तर 6 ते 8साठी 16,000, 6 ते 8साठी 16,000, 9 ते 10साठी 18,000, हायर सेकंडरी टीचरसाठी 20,000 आणि हायर सेकंडरी टीचरसाठी जे आहे ते S18 श्रेणी आहे, 1,42,400. समांतर आरक्षण विषय निहाय रिक्त पदा तपशील: खुला महिला पद एक जागा, समांतर आरक्षण व्यतिरिक्त पदा तपशील अनुसूचित जाती एक जागा, SEBC एक जागा, खुला प्रवर्ग तीन जागा. महत्त्वासाठी महत्त्वाची सूचना आहे. वरील सर्व पदासाठी शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टल दिलेल्या अटी व नियम सर्व उमेदवारांनी बंधनकारक त्यांच्यासाठी राहतील. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 प्रविष्ट झालेल्या उमेदवारांमध्ये ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणालीवर संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. शिक्षण सेवक भरतीकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी भरतीमध्ये सविस्तर माहितीसाठी पवित्र पोर्टलच्या संकेतस्थळाला भेट द्यावी. तर बघा, अशा प्रकारे महत्त्वाची जाहिरात आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा, चॅनलला विसरू नका. धन्यवाद.